आज बाया पाण्यात उभा राहिल्या, तीन तीन बाया चक्रा येऊन पड्या, ते एक सुद्धा पोलीस खात्यातलं मनीस मध्ये शिरलं नाही. का शिरलं नाही? माणसं मारायच्यात आमच्या गावचे, आमचं गाव नको असं वाटायला लागले का तुम्हाला? सांगा मग, एवढंच आम्हाला सांगा, बाकी काहीच बोलत नाही आम्ही.
एक तरी महिला पोलीस आला का तिथं मध्ये?
नाहीतर आम्हाला सगळे पाण्यात ढकलून द्या, म्हणजे तुमचा बी विषय संपत आहे आणि आमचा बी संपत आहे. तुम्हाला बी काही आरोपी पकडायची गरज
नाही. आम्हाला पण तुम्ही
आम्ही तयार आहेत मरायला, तयार आहेत
मरायला. आता सध्या घाला आम्हाला गोळ्या,
गोळ्या बी घालू नका, तुम्हाला काय करायचं
काय त्या बी नाही येऊ द्या, पण ग- गड्या
करा आम्हाला. तीन बाया पडल्या तर मध्ये एक तरी खाली उतरलात का तुम्ही?
तरी उतरायचं ना.
आज त्यांचं काय झालं तर आम्ही काय करणार आहे?
कशासाठी गेले? आज आमच्या अण्णाला न्याय
एक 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 बोला.
सुद्धा त्यांना बाहेर काढायला निघलं नाही. का निघलं नाही बाहेर काढायला? आज किती वेळ, दहा वाजल्यापासून आज किती वाजले आता? तेव्हापासून किती थंडी, किती गार पाणी आहे.
थोडं असं होतं का थोडं इकडे
माझ्यापर्यंत आला होता लगेच मी
हा, तुम्ही आला ताबडतोब.
लवकरात लवकर तुमच्याकडे आला.
हा.
ठीक आहे, आणि तुमच्याशी मी बोलत आहे. जेंट्स मंडळीच्या मी ऐकलेलं, आता तुमच्या मी ऐकत आहे.
हा, आहे, सांगा.
तुमच्या जे काही मागणी आहे मला सांगा.
आमची एकच मागणी, आरोपीला लवकर पकडा.
एक एक करून सांगा, मी लिहून घेतो.
पकडायची पकडा, धरायचा, ते फाशी द्यायची त्याला.
तसंच केलं पाहिजे.
त्यांना केलं पाहिजे.
बायाला तोंड नाही का? नाही तर काय
ठीक आहे, मी सगळ्यांना सांगतो.
चोवीस दिवस झाले, चोवीस.
थांबा ना, ऐकून घ्या.
सांगतो, आपलं पोलीस बीड पोलीसच्या हे जे तुम्ही कालच्या जो बघितलेलं आहे, प्रत्येक गोष्टीमध्ये सध्या तपास सी I कडे असेल, पण आपला तपास आपल्याकडे आहे.
आमच्या माणसाला धोका झालाय.
आपला बीड पोलीस तर्फे पूर्ण तपासमध्ये सहकार्य चालू आहे. एक आरोपी, मुख्य आरोपी आपण अटक केलेले आहेत, त्याचे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. बाकीचे उरलेले आरोपी लवकरात लवकर अटक होईल. मी स्वतः ह्याच्या मागे लागलेलो आहे आणि प्रत्येक गोष्टी ते त्यांचे
चोवीस दिवस झाले की अजून
तीनशे दोन
ऐका, ऐका, ऐका. मी आता मा- माझा ऐका, माझा ऐका.
हा, तीनशे दोन मध्ये.
हे सगळं तपासाचा भाग आहे, ते होईल तपास
अहो, महिना झाला आमची काय अवस्था आहे बघा ना तुम्ही, महिना झाला
स्वतःहून सरेंडर झालाय ना.
ऐका, मी तुम्हाला काय सांगतो, तुमच्या
ना. ऐकून तर घ्या ना त्यांचं.
काय ऐकून घेतात? ऐकूनच घ्या ना, किती दिवस गेलेत ना. थांबा ना तुम्ही दोन मिनिटं.
ऐकून
महिना झाला ना, ह्यांचं माणूस गेले सोन्यासारखं. ह्यांचं काय करायचं?
काय नाही झालं. हं. थांबा थांबा थोडं.
ठीक आहे, तर मी तुम्हाला सांगतो, बीड पोलीसच्या पूर्णपणे काम त्याच्यामध्ये चालू आहे. तुम्हाला लवकर रिझल्ट भेटेल याची मी तुम्हाला गॅरंटी देतो. माझं काम चालू आहे.
किती दिवसाचं सांगा.
दिवस म्हणणं योग्य होणार नाही, पण लवकरात लवकर हे आपण केलेलं आहे.
असाच महिना झाला, असाच महिना झालाय.
काहीतरी सांगा ना.
वेळ द्यायचा वेळ द्यायचा तुम्हाला. महिना झालाय, वेळ मागता तुम्ही. बरं, वेळ सांगा ना तुमचा आम्हाला.
मनानं जाऊन बसायलेत, पण हे काय करीना गेले.
आता नाही वेळ घ्यायची.
महिना झाला, एक पण आरोपी अटक केला नाही तुम्ही. महिना झालं.
नाही, आता वेळ मिळत नाही आता.
तुम्ही आरोपीला अटक करा, आमची समजूत काढू नका तुम्ही.
आता वेळ मिळत नाही साहेब.
हा, आता वेळ मिळत
आमच्या आमच्या समजुती काढू नका, आरोपीला अटक करा.
ऐका ना, एक मिनिट ऐका. तुम्ही आम्हाला किती टाइम, आमच्याकडून किती टाइम मागता तुम्ही? किती दिवस मागता तुम्ही? दहा दिवस, पंधरा दिवस, वीस दिवस सांगा आम्हाला, टाइम सांगा. तुम्ही म्हणतात तेवढा आम्हाला टाइम.
चार दिवस आधी म्हणले होते, आता महिना झालाय.
हा, दहा दिवस. दहा दिवसाच्या नंतर आम्ही आत्मदहन करणार करणार आम्ही.
दहा दिवस काय थोडे झाले का? थोडे झाले का? दहा दिवस नाही लागायचे.
अहो, चार दिवसात म्हणले होते याच्या अगोदर.
तुमच्यावर कुणाचा तरी दबाव आहे.
दहा दिवस लागत नाही तो. दहा दिवस नाही, दहा दिवस नाही. आणि दहा दिवस आम्ही थांबणार पण नाही.
तुमच्यावर कुणाचा तरी दबाव आहे म्हणून तुम्ही आरोपीला अटक करत नाही.
दोन दिवसात आम्हाला आरोपी पाहिजे.
दहा दिवस साहेबाचं म्हणणं आलं की दहा दिवस ठीक आहे, दहा दिवस.
दहा दिवस.
मासिका दिवशी आहे, मासिका दिवशी त्यांना हे करायचं. मासिका दिवशी आरोपी हे चालू ठेवायचं.
आता हे आपले म्हणल्याच्या नंतर ते दहा ऐकून घ्या.
आम्हाला थोडं थांबा.
ते काय म्हणले तर दहा दिवस, आपण दहा दिवसापर्यंत आणखीन ते त्यांची वाट बघत आपलं का आपण आपण आंदोलन थांबवलेलं नाही, अगर काहीच नाही. आपलं आपण आंदोलन आंदोलन करणार.
दहा दिवस किती दिवस झाले?
नाही तर तपास लागला तर.
आव्या.
दुसरी प्लॅनिंग करतात ते लोकांनी.
भाऊला आपण तपासाच्या बाबतीत सगळी गोष्टी सांगितलेल्या आहेत. त्यांना अधिकार आहे तपासामध्ये काय चालू आहे, त्यांना त्याच्या बाबतीत विचारण्याचा अधिकार आहे. त्यांना आपण सगळं सांगणार.
कसं असतं ह्याच्यातलं सगळ्या
आम्हाला आज नाही तर उद्या पाहिजे दोन्ही.
आपल्याकडे ठराविक माणसापाशी त्या गोष्टीची ते चर्चा करते पण सगळ्या गोष्टी त्यांना बाहेर सांगता येत नाही.
म्हणजे पब्लिकमध्ये आपण सांगू शकत नाही. घरचे लोकांना सांगणार.
बरं दादा, दहा दिवस का घेणं होय ना, दहा दिवस जर आरोपी नाही पकडली तर वाल्मिक कराड सोडा आणि मस्त जोगतं त्याला ते पालकत्व देऊन नुसतं शासनाला द- लाकडं पुरवायला जळू द्या सगळं गाव जळालं तर.
आम्ही सगळे मरायला तयार
आता म्हणा मुख्यमंत्र्यावर राजीनामा देऊन तेव्हा त्याला वाल्मिक कराड मुख्यमंत्री घरामध्ये तो मारेल माणसं. काय जगून तर- जगून बी उपयोग नाही.
जगून बी उपयोग नाही त्याचा.
वेळ देतो.
आणि ते सुटल्यावर मारणारच आहे ना.
नाही सापडले सगळे आरोपी सोडून द्या. आणि आम्हाला मध्ये नेऊन टाका.
आम्हाला महाजनचं काय झालं ते सांगा.
हा हा, सांगा ते.
सगळ्याचा रोष फक्त महाजनवर.
हो हो
त्यांच्या बाबतीतली काय कारवाई झाली?
पाटील बी आहे, पाटील
पाटील पाटील पाटील तर पाटील तर निलंबित केलेले आहेत.
बडतर्फ करा, बडतर्फ.
आरोपीला तात्काळ
सहा आरोपी,
हे जे आहे
सहा आरोपी करायचे.
आता
असं असतंय. तपासाचा भाग आहे.
मग त्याला काही वेळ काय एक मिनिट.
लवकर न्याय मिळाला पाहिजे.